Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांचा दरारा पाहता गुन्हेगारांचे धापे दणाणले आहेत. एस पी निलेश तांबे जेवढे गुन्हेगारांसाठी कठोर आहेत, तेवढे जनतेसाठी भावनिक सुद्धा आहेत. खाकी वर्दीतील माणूस मनाने कठोर असते असे नाही, त्यांनाही मन आहे, भावना आहेत, म्हणूनच ते कायदा व सुव्यवस्था राखतात. नऊ ऑगस्टला महसूल मंत्री बावनकुळे आल्यामुळं पोलीस कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनाचा सण साजरा करता आला नाही. मात्र शासकीय अध्यापक महाविद्यालय बुलढाणा बी एड येथील विद्यार्थिनींनी रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून पोलीस अधीक्षक कार्यालय बुलढाणा येथे भेट दिली. पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यावेळी एस पी निलेश तांबे यांनी उपस्थित विद्यार्थिनी तथा भावी शिक्षिका यांच्यासोबत सुसंवाद साधून त्यांना बुलढाणा जिल्हा पोलीस दलांकडून राबविण्यात येत असलेल्या विविध लोकोपयोगी महिला सुरक्षा संबंधित उपक्रमाची माहिती दिली. सध्या तक्रार नोंदविण्यासाठी पर्याय उपलब्ध असून त्यामध्ये पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देणे, ऑनलाईन तक्रार नोंदविणे, याचबरोबर हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधून तक्रार नोंदविणे याबाबत मार्गदर्शन केले. या प्रसंगी नागरिकांसाठी डायल वन वन टू, महिलांसाठी दामिनी पथक, भरोसा सेल, पोलीस काका पोलीस दिदी, अमानवीय वाहतूक प्रतिबंधक कक्ष, महिला व बाल अत्याचार प्रतिबंध, शालेय तक्रार पेटी, युवकांसाठी अंमली पदार्थ सेवन प्रतिबंध मोहीम अशा मोहिमा व उपक्रम जिल्हा पोलीस दलांकडून राबविण्यात येत असल्याची माहिती दिली. या रक्षाबंधन सण सोहळ्याच्या वेळी पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, प्रभारी अधिकारी, स्थानीय गुन्हे शाखा Buldhana, professor doctor S R Khadse, शासकीय अध्यापक महाविद्यालय बुलढाणा, सहपोलीस निरीक्षक डी डी ढोमणे, वाचक पोलीस अंमलदार Buldhana, police constable Manisha Jadhav, police constable Anand Shinde, police constable Amol Ambhore, police अधीक्षक कार्यालय बुलढाणा, शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कविता मोहिते, भक्ती पवार, अंजली पांडे, साक्षी निर्मण, योगेश्वर तांभारे, ऋतुजा चव्हाण, नूतन शिंगणे, वैष्णवी डुकरे, आकांक्षा वाघमारे, वैष्णवी पारसकर, श्रुती चऱ्हाटे, स्नेहल मिरगे, चंचल सित्रे, शिवगंगा सोळंके आणि कार्यालयीन स्टाफ हर्षवर्धन इंगळे, शासकीय अध्यापक महाविद्यालय हे उपस्थित होते.